जिल्ह्यात वर्ष 2021 आणि 22 मध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत राखीव जागेवर निवडून आलेल्या उमेदवारांनी वर्षभरात जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्याने 3 तालुक्यातील 75 सदस्यांवर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी अपात्रतेची कारवाई केली आहे.
ही कारवाई जात वैधता प्रमाणपत्र विहित मुदतीत सादर न केल्यामुळे करण्यात आली आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागास प्रवर्गातील उमेदवारांनी निवडून आल्याच्या तारखेपासून 12 महिन्यांच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. 2021 मध्ये 617 तर 2022 मध्ये 217 ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या. विजयी उमेदवारांना 12 महिन्यांच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याचे आदेश शासनानं दिले होते, परंतु अनेक ग्रामपंचायत सदस्य जात वैधता प्रमाणपत्र सादर करू शकले नाही. फुलंब्री तालुक्यात 2021 मध्ये झालेल्या निवडणुकीतील 22 पैकी 11 सदस्यांवर, 2022च्या निवडणुकीतील 42 पैकी 4 सदस्यांवर कारवाई करण्यात आली आहे. सोयगाव तालुक्यात 2021 सालच्या निवडणुकीतील 178 पैकी 27 तर 2022 मधील निवडणुकीतील 23 पैकी 7 जणांचे सदस्यत्व रद्द करण्यात आले. पैठण तालुक्यातील 2021 साली झालेल्या निवडणुकीतील 18 पैकी 15 तर 2022 साली झालेल्या निवडणुकीतील 74 पैकी 11 सदस्यांचे सदस्यत्व रद्द केले. तर 6 तालुक्यातील ग्रामपंचायत सदस्यांच्या माहितीचे संकलन सुरू असून त्यांच्यावर कारवाई करण्याची शक्यता आहे.